नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बाप्पाला आवडणारे मस्त असे चॉकलेट मोदकची रेसिपी पाहणार आहोत. अगदी घाईच्या वेळेत पाच ते दहा मिनिटात तयार होणारे हे मोदक आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला एक माझे निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर मोदक बिस्किट बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहे. चॉकलेट बिस्किट या ठिकाणी घेतलेले आहे बॉर्बॉनचे. तर तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही चॉकलेट बिस्किट हे मोदक बनवण्यासाठी घेऊ शकता. तर दहावाले दोन पॅकेट घेतलेले आहे. साधारणतः दहा ते अकरा मोदक ह्या दोन पॅकेटमध्ये आपले तयार होणार आहे. तर सर्व एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यातील जी क्रीम आहे ती आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. ती आपल्याला मोदक बनवताना मोदकांच्या आतमध्ये आपल्याला ह्या क्रीमचं स्टफिंग भरायचं आहे, म्हणजे मस्त असे चॉकलेटी आणि क्रीमी आपले जे मोदक आहे ते लागणार आहे. बिस्किट छान असे चुरून घेऊया, म्हणजे मिक्सरला पटकन बारीक होतील. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जे बिस्किट आहे ते आपण टाकून मस्त अशी बारीक पावडर तयार करून घेऊया. अगदी काही मिनिटातच याची पावडर तयार होते. तयार झालेली पावडर आता ह्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि आपण जी क्रीम काढून घेतलेली होती तीसुद्धा आपण आता मिक्स करून घेऊया. यामध्ये आता मी काही ड्रायफ्रूट टाकणार आहे, जाडसर कापून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आवडीचे ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट येतं ते सुद्धा वापरू शकता. त्यानेही मस्त हे आपलं स्टफिंग तयार होणार आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी ही स्टफिंग आहे. आता ही स्टफिंग आपली तयार झालेली आहे. दोन मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, पुढील कृती करूया. तर यामध्ये मी दोन चमचेभर एवढी मिल्क पावडर टाकत आहे. मिल्क पावडरमुळे मस्त अशी टेस्ट आपल्या मोदकांना येणार आहे. यातच तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर करून घातली तरीही चालेल, वेलची पावडर घालायची असेल तर तीसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी सुरुवातीला दोन चमचे साधं दूध घेतलेलं आहे, त्यातच सायसुद्धा घातलेली आहे. दुधावरची जी साय असते ती घातलेली आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. सुरुवातीला दोन चमचेभर घातलं होतं, त्यानंतर पुन्हा एकदा दोन चमचे दूध मी यामध्ये घातलेलं आहे. अजिबात जास्त दूध लागत नाही, तर जास्त दूधही आपल्याला यामध्ये घालायचं नाही. मी फक्त चार चमचे दूध यामध्ये घातलेलं आहे. यापेक्षा जास्त घातलं तर मिश्रण पातळ होण्याची शक्यता आहे आणि मोदक व्यवस्थित होणार नाही. तर अगदी आवश्यकतेनुसारच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे, थोडं थोडं करून. तर हे मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे. आता लगेचच मोदक बनवायला घेऊया. तर माझ्याकडे हा सिंगल मोदकचा साचा आहे. मी मोदक पट्टीने सुद्धा ह्याचे मोदक बनवून दाखवणार आहे. तर सुरुवातीला ह्या मोदक साच्याला आतून थोडंसं तूप लावून घेऊया. तेल लावलं तरीही चालेल, जेणेकरून आपले जे मोदक आहे हे डिमोल्ड होताना त्याला चिपकणार नाही. तर व्यवस्थित तूप किंवा तेल लावून घ्यायचं, त्यामध्ये जे स्टफिंग आहे ते भरायचं आहे. काही ड्रायफ्रूट टाकत आहे म्हणजे आपला जो मोदक आहे मस्त असा रेखीव आखीव दिसेल. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. सुरुवातीला मोदकाचा जो साचा आहे हा पूर्णपणे आपल्याला मोकळा करायचा. त्यानंतर थोडं थोडं व्यवस्थित बोटाने दाबून दाबून जे मोदकांचं मिश्रण आहे ते आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर हा बंद करून पुन्हा एकदा प्रेस करून करून आपल्याला ह्यामध्ये सारण भरायचं आहे, जेणेकरून मोदकांचा जो आकार आहे हा ती व्यवस्थित येईल. अगदी टोकापर्यंत हे सारण आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे. जर दाबून भरलं नाही तर आपला जो मोदक आहे हा काढताना हा व्यवस्थित दिसणारही नाही आणि लगेचच तुटेल. त्यासाठी जितकं बसेल तितकं सारण आपल्याला यामध्ये भरायचे आहे आणि थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला जे आपण तयार करून ठेवलेलं स्टफिंग आहे ते भरायचं आहे. तर आता जे स्टफिंग आहे तयार केलेलं चॉकलेटचं ते भरून घेऊया आणि वरतून पुन्हा मोदकांचं जे मिश्रण आहे ते भरून घेऊया. म्हणजे आपला जो मोदक आहे हा पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित दाबून दाबून मिश्रण भरल्याच्या नंतर हा आपण आता डिमोल्ड करून घेऊया. आहे की नाही मस्त साधा आणि सोपा ही मोदक बनवायची, चॉकलेट मोदक बनवायची पद्धत. तर मस्त असा मोदक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय मस्त हा मोदक तयार झालेला आहे. आता सेम आता तुम्हाला अजून मोदकपट्टीच्या साहाय्याने सुद्धा मी हे मोदक बनवून दाखवणार आहेत. मोदकपट्टीने अगदी पटापट हे मोदक तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. एका वेळेला तीन किंवा त्यापेक्षा जर मोठी असेल तर सहा मोदक एकाच वेळेला तयार होतात आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर मोदकपट्टीला सुद्धा आपण थोडंसं तूप लावून घेऊया. दोन्ही साईडला व्यवस्थित तूप लावायचं, थोडेसे ड्रायफ्रूट लावून घ्यायचे आणि हे मोदकांचं जे सारण आहे ते सुद्धा आपल्याला सुरुवातीला दोन्ही बाजूंना बसवून घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा मोदकपट्टीचं झाकण लावून पुन्हा एकदा साईडने आपल्याला व्यवस्थित बोटाच्या मदतीने दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मोदकांचा जो आकार आहे हा मस्त असा येईल आणि मोदकसुद्धा असा रेखीव दिसेल. आता व्यवस्थित आपलं हे जे मोदकपट्टीमध्ये जे मिश्रण आहे मोदकांचं बसवलेलं आहे, आता यातच आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मोदकांचं मिश्रण लावून पुन्हा एकदा व्यवस्थित पॅक करून घेऊया. तर मस्त असा आपला जो मोदक आहे हा तयार होणार आहे. बाप्पा तर खुश होईलच होईल, त्यासोबतच आपल्या घरातली जी लहान चिल्लर पार्टी आहे ती सुद्धा खुश होणार आहे. आता या मोदकांच्या आतमध्ये मी बिस्किटांच्या आतील क्रीमच वापरलेली आहे, त्यामध्ये फक्त थोडीशी ड्रायफ्रूट ॲड केलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये चेरी घालायची असेल तर बारीक चेरी किंवा गुलकंद घालू शकता. वेगवेगळे तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल तो फ्लेवर यामध्ये तुम्ही घालू शकता. त्यामुळे आपले जे मोदक आहे अजूनच टेस्टी लागणार आहे. तर सर्व स्टफिंग आणि मस्त असे मोदक मी दाबून व्यवस्थित पट्टीमध्ये भरलेले आहे. आता आपण हे डिमोल्ड करूया.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले चॉकलेट मोदक या ठिकाणी तयार झालेले आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी लहान मुलंसुद्धा आरामात बनवतील इतके सोपे हे मोदक आहे. तर सर्व मोदक आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायचे आहे. अजिबात मेहनत नाही किंवा गॅस पेटवायची सुद्धा आपल्याला गरज नाही. अगदी घाईच्या वेळेत जर तुम्हाला नैवेद्य बनवायला वेळ नसेल किंवा मोदक बनवायला वेळ नसेल तर नक्कीच तुम्ही हे मोदक ट्राय करू शकता आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी ठेवू शकता. तर सर्व मोदक माझे इथे आता बनवून रेडी झालेले आहे. साधारणतः अकरा मोदक आपल्या एवढ्या दोन पॅकेट बिस्किटांमध्ये तयार होतात. तर मस्त असे आपले चॉकलेट मोदक इथे तयार झालेले आहे बाप्पाच्या नैवेद्यासाठी. मोदकांच्या भरपूर साऱ्या रेसिपीज मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्यासुद्धा नक्की पहा. आणि अजून कुठले मोदक तुम्हाला पाहायला आवडणार आहे ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर कशी वाटली ही चॉकलेट मोदकची रेसिपी? रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला नक्की कळवा. तर चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.